नमस्कार मित्रांनो, AdvikaCookingart YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट आणि क्रिस्पी साबू न भिजवता साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे याची रेसिपी बघूया. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे शाबू तव्यावरती भाजून घेतोय. एक 5 मिनटं शाबू तव्यावरती भाजून घेऊ आपण. शाबू आपले भाजले गेलेले आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे एक 5 मिनटं तव्यावरती भाजून घेऊ आपण. शाबू आणि शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. सगळ्यात अगोदर शाबू लावून घेऊया. शाबूची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. शाबूची पावडर करून झालेली आहे. आता आपण ते एका भांड्यात काढून घेऊ. आता आपण शेंगदाणे मिक्सरला लावून घेऊया. त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत मी आणि थोडं काळं मीठ. हे मिक्सरला फिरवून घेऊ थोडा वेळ आणि हे पण मिश्रण आपण मिक्स करून घेऊया साबुदाण्याच्या पावडरमध्ये. आता याच्यामध्ये 4 उकडलेले बटाटे टाकून घेणार आहे मी. बटाटे उकडून सालं काढून घेतलेले आहेत. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. मिश्रण सगळं व्यवस्थित मळून घेऊ. बटाटा, शेंगदाणे आणि साबुदाण्याची पावडर एकत्र मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण मीडियम साईजचे गोळे बनवून घेऊया वड्याच्या आकाराचे. अशा पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेऊया. गोळे आपले व्यवस्थित सगळे बनवून झालेले आहेत. आता याला आपण फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मीडियम हीटवरती आपण हे फ्राय करून घेऊ.
याला आपण व्यवस्थित आलटून पालटून फ्राय करून घेऊया. एक बॅच आपली आता फ्राय करून झालेली आहे, दुसरी बॅच टाकू आपण. वडे फ्राय करतेवेळी गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. वडे आपले जवळजवळ सगळे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे सगळे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला ही झटपट बनणारी साबुदाणा वड्याची रेसिपी? जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.